आपण जी स्वामींची सेवा करतो त्या सेवेवर आपली श्रद्धा असते, विश्वास असते, स्वामींवर विश्वास आपला असतो, त्याच्यामुळे आपण पूर्ण श्रद्धेने ती सेवा करतो. आणि जिथे शंभर टक्के पूर्ण श्रद्धा असते, मनाभावून मनापासून सेवा तुम्ही करता तर त्या सेवेचं तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला फळ मिळतं. असे खूप जास्त लोकांना अनुभव आलेले आहेत आणि त्याच्यामुळेच आपण स्वामींवर विश्वास ठेवतो आणि परत आपण सेवेला सुरुवात म्हणजे पुन्हा आपण जास्त सेवा करायला लागतो. तसंच मला पण काही स्वामींच्या अशा सेवा आहेत, त्या सेवेमधून अनुभव आलेले आहेत आणि त्याच सेवा मी तुमच्यासोबत शेअर करत असते ज्या सेवेमधून मला अनुभव आलेला आहे. कारण असं वाटतं की आपलं पण ह्या सेवेमधून चांगलं झालं तर इतरांचं पण व्हावं, ह्या भावनेने मी तुमच्यासोबत त्या सेवा शेअर करते. कारण मी मनापासून तुम्हाला सांगते की मी ज्या अशा काही सेवा सांगते त्या माऊलींनी सांगितलेल्या राहतात किंवा केंद्रामधून त्या सेवेचं आपल्याला मार्गदर्शन मिळालेलं राहतं आणि मला त्या सेवेमधून अनुभव आलेले असतात, म्हणून मी तुमच्यासोबत त्या शेअर करत असते. मन घडण सेवा कोणती मी सांगत नाही किंवा कोणाचं ऐकून कोणाची उचलून मी तेव्हा सेवा तुम्हाला सांगत नाही. त्याच्यामुळे निगेटिव्ह कमेंट्स कोणीही करायच्या नाही. तुम्हाला व्हिडिओ बघायचा असला तर बघा, नाहीतर नका बघू, कोणीही आग्रह केलेला नाही आहे, पण निगेटिव्ह कमेंट्स कोणीही करायची नाही आहे प्लीज. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अठ्ठावीस ते एकोणतीस तारीख आ तारखेला आहे अमावस्या. म्हणजे अठ्ठावीस तारखेला सायंकाळी अमावस्या सुरू होते सात वाजून सदोतीस मिनिटाला, तर ती ती एकोणतीस तारखेला सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटाला ती संपत आहे. पौष महिन्यातील ही अमावस्या आहे आणि अमावस्याच्या आपल्याला अमावस्या ही एकोणतीस तारखेची ग्राह्य धरायची, म्हणजे एकोणतीस तारखेला अमावस्या अमावस्या आपल्याला पाळायची आहे, कारण ही अमावस्या सूर्याने बघितलेली आहे. जे अमावस्या सूर्याने बघितलेली आहे ती अमावस्या दिवसभर असते, म्हणून आपण त्या दिवशी आपण अमावस्या पाळायची किंवा अमावस्याचे उपाय जे आपण करतो ते त्याच दिवशी करायचे असतात. तर आपल्याला जे काही उपाय करायचे आहेत ते एकोणतीस तारखेला करायचे. तर काय उपाय आहेत बघा, अमावस्याचे ही सगळ्यात जास्त प्रभावी उपाय आहेत. आणि जर तुम्हाला एखाद्या घरामध्ये खूप जास्त दोष असेल, खूप जास्त नकारात्मकता असेल तर त्या घरामध्ये तुम्हाला सतत उपाय करावे लागतील, तरच ते तुमचे दोष, जी काही नकारात्मकता आहे ती तुमची दूर होते. कारण खूप जास्त दोष जर असतील तर एका उपायानं काहीच होत नाही. तुम्हाला कमी पाच, सात, अकरा अमावस्या असे सलग तुम्हाला उपाय करावे लागतील किंवा अमावस्या खूपच जास्त जर असतील तर तुम्ही मधात शनिवारीसुद्धा हे उपाय करू शकता. सर्वप्रथम घरातल्या महिलांची जबाबदारी असते की घरातल्या कुटुंबाचं संरक्षण करणं, घराचं संरक्षण करणं, म्हणजे घरातले व्यक्ती कसे खुश राहतील, त्यांच्यावर कोणती वाईट बाधा होणार नाही, घरा आपल्या घरामध्ये कोणती निगेटिव्हिटी येणार नाही. कारण दिवसभर महिला घरामध्ये असते आणि तिने जर हे उपाय घरामध्ये केले तर खूप जास्त फरक पडत असतो. तर आपण जेव्हा घरामध्ये उठतो तेव्हा घरातील स्वच्छता ही कधीही घरात स्वच्छता आपल्या असायला पाहिजे, कारण स्वच्छता ही लक्ष्मीला प्रिय आहे आणि घरात स्वच्छता जर असेल तर आपल्या घरात निगेटिव्हिटी येत नाही किंवा नकारात्मकता आपल्या घरामध्ये राहत नाही. लक्ष्मी जी असते ते घराच्या बाहेर जाते आपल्या घरामध्ये स्वच्छता जर असेल तर. तर आपण जेव्हा सकाळी उठतो तेव्हा घरात सर्वप्रथम तुम्ही बाहेरचं अंगण झाडता, सडा टाकता, रांगोळी काढता आणि तुमचा जो मेन दरवाजा आहे, मेन चौकट आहे दरवाजाची, तर त्या चौकट स्वच्छ गोमूत्र वगैरे टाकून, खडा मीठ मीठ गोमूत्र आणि हळद टाकून स्वच्छ उंबरठा आणि मेन दरवाजा तुमचा पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर हळदीचं लेपन तुमच्या मेन दरवाजावर करायचं, कारण तुमचा त्याच्यातूनच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येते आणि तिथूनच तुमच्या घरामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी येत असते. त्याच्यामुळे तुमचं जर अंगण स्वच्छ असेल, तुमचा मेन दरवाजा स्वच्छ असेल, त्याच्यावर जाळी जळमटं नसतील, धूळ नसेल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होत असतो. तर हे सर्वप्रथम तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर आपण देवपूजा करतो तर देवांचे वस्त्र चेंज करायचे, देवघर स्वच्छ करायचं, देवघर स्वच्छ खडा मीठ हळद गोमूत्र टाकून पुसून घ्यायचं, देवांना हळद लावून स्वच्छ त्यांची आंघोळ घालायची, देवांना स्वच्छ करायचं आणि देवा देवपूजा करायची. त्याच्यानंतर आपण जातो किचनमध्ये. किचनमध्ये बघा, ल किचनमध्ये अन्नपूर्णेचा वास असतो. ज्या घरामध्ये आपण जर सतत हे हा उपाय जर केला तर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता पडत नाही, त्या घरामध्ये कधीही अन्न कमी पडत नाही, कधी एक माणूस शिल्लक जेवून जातो इतकं अन्न त्या घरामध्ये असतंच. तर आपल्याला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी तुम्ही स्वच्छ गॅस वाटा तुमचा पुसून घ्यायचा, सेम खडा मीठ गोमूत्र हळद टाकून स्वच्छ पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर गाईचं तूप घ्यायचं, शुद्ध गाईचं तूप घ्यायचं. किचन किचन गॅस असतो, गॅसवरची जी भिंत असते त्या भिंतीवर एक स्वास्तिक काढायचं, त्या तुपाचा स्वास्तिक काढायचं. त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकू लावायचं, त्याची पंच पंचोपचार पूजा करायची आणि सेम हे स्वास्तिक तुम्ही मेन दरवाजावर पण काढायचं, त्याची पण पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आणि तिला प्रार्थना करायची. तर हे हा उपाय ना आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता पडत नाही. तर प्रत्येक अमावस्येला हा उपाय करायचा किंवा शुक्रवारी पण हा उपाय तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आपल्या घरातील पूर्ण जाळी जळमटं काढायची, जिथं जाळे असतील ते काढायची. कुठे घाण असेल किंवा कुठे तुमचे कचरा असेल, घरातले शिल्लक सामान जिथे पडलेलं आहे पूर्ण ते स्वच्छ करायचं. महिन्यातून एक एकदा ही साफसफाई आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. त्याच्यामुळे फाटकी कपडी किंवा तुटकी भांडी आपल्या घरामध्ये कधीही ठेवायची नाही. याने काय होतं, आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो वास होत असतो, अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याच्यानंतर घरामध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मकता आपल्या घरामध्ये येत असते. त्याच्यामुळे हे काही जे काही वस्तू आहेत त्या वस्तू तुम्ही घरामध्ये ठेवायच्या नाही. कारण महिलांचं कसं राहतं, कपड्यामध्ये भांड्यामध्ये जीव गुंतलेला असतो आणि ते तुटले फुटलेले जरी असले भांडे तरी आपण ते टाकून देत नाही. आपण स्टोअर रूममध्ये ती टाकून देतो, पण बाहेर घराच्या बाहेर ती काढत नाही. घरामध्ये पडलेली आहे तर ती बाहेर काढून देणं आपल्या फायद्याची असते. त्याच्यामुळे असे काही वस्तू असतील तर ते आपण आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. बंद घड्याळ आपल्या घरामध्ये नसू नये. पडलेल्या कोणत्याही वस्तू घरा घरामध्ये ठेवायच्या नाही आहे, कारण हे आपल्या घरामध्ये ह्या वस्तू जर असेल तर आपला टाईम तिथेच थांबतो. आपल्या घरामध्ये आपण प्रगती करत नाही. त्याच्यामुळे बंद घड्याळ कधी घरामध्ये ठेवायची नाही आहे. आता हे झाले सकाळचे उपाय. तुम्ही दिवसभरात हे कामं तुम्ही करायचे. त्याच्यानंतर प्रत्येक अमावस्याला आपल्या दरवाजासमोर आपण एक कोहळा लावायचा. कोहळा हा घराचं संरक्षण करतो, घरातल्या व्यक्तींचं संरक्षण करत असतो. कारण आपल्या घरामध्ये जे काही दोष येतात ते दोष तो स्वतःवर घेत असतो. आपल्या घरात जर घरामध्ये काही दोष असतील तर तुमच्या घरामध्ये कोहळा लगेच खराब होतो. घरामध्ये दोष नसतील, घरात सतत सेवा होत असतील तर घरात तो कोहळा वर्षानुवर्ष तुमच्या घरामध्ये तसाच राहतो. त्याच्यामुळे घराच्या समोर मेन दरवाजासमोर तुम्ही कोहळा लावायचा, कारण घरामध्ये येणारा व्यक्ती पण कसा येतो आपल्याला माहिती नसतं. तोंडावर गोड बोलणारे सगळे असतात, पण माघारी आपलं चांगलं विचार करतील असे कोणीही तुम्हाला भेटणार नाही ह्या जगामध्ये. त्याच्यामुळे घरासमोर तुम्ही कोहळा लावा, कारण घरामध्ये जर कोणाची नजर जर तुमची पडली, काही घरामध्ये संकट येणारे जर असेल तर तो कोहळा स्वतःवर ओढून घेतो आणि तो खराब होतो. जर असा मधात जर खराब झाला तर तो तुम्ही कुठेतरी लांब फेकून द्यायचा आणि परत अमावस्येची न वाट बघता शनिवारी तो लावून टाकायचा नवीन आणून. हे एक उपाय करायचा तुम्हाला. त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेस काय करायचं, कापूर घ्यायचा, भीमसेनी कापूर घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यावर लवंगा टाकायच्या आणि दोन तीन लवंगा टाकून तुम्ही घरात त्याचा धूर करायचा आणि पूर्ण घरामध्ये तो पसरवायचा. बघा, स्वतःला आपण जर हे उपाय केले ना तर इतकी पॉझिटिव्हिटी वाटते ना आपल्याला, म्हणजे इतकं एकदम घरामधलं जे वातावरण चेंज झाल्यासारखं वाटतं, घरामध्ये एक प्रसन्न आपल्याला वाटतं. त्याच्यामुळे हे हा धूर तुम्ही तुमच्या घरामध्ये पूर्ण घरामध्ये फिरवायचा. कॉटखाली, सोफ्याखाली, टॉयलेट बाथरूम सोडून सगळे जितक्या काही रूमा असतील तितक्या घरामध्ये तुम्ही हा धूर पसरवायचा. श्री स्वामी समर्थ म्हणत हा धूर तुम्ही पसरवायचा. त्याच्यानंतर घरामध्ये प्रत्येक रोज, मी तर म्हणते रोज तुम्ही कर्पूर होम केला पाहिजे, कारण कर्पूर आपल्या घरामध्ये रोज जर जाळला गेला तर कर्पूर होम आपण जर कर केला ना तर आपल्या घरामधली निगेटिव्हिटी, नकारात्मकता, नजर दोष, आपल्या घरामधले जे काही वाईट बाधा आहे त्या पूर्णतः निघून जातात. कर्पूर आपल्या घरामध्ये जाळल्याने हे सगळे दोष निघून जात असतात. तर रोज कर्पूर होम कसा करायचा, तर एक नारळ घ्यायचं, त्याची शेंडी काढायची आणि देवापाशीच बसून तुम्ही एक त्याच्यावर कापडाची ओढी ठेवायची आणि ती जाळायची आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. जोपर्यंत कर्पूर कापूर चालू आहे तोपर्यंत. त्याच्यानंतर घरावरून प्रत्येक अमावस्याला नजर काढायची आपल्या घराची, कारण घरालासुद्धा नजर आपल्याला लागते. तर एक नारळ घ्यायचं, त्याची शेंडी काढायची आणि ते नारळाची शेंडी आहे ती घराकडे करायची आणि बाहेर उभा राहायचं, घराच्या मेन दरवाजासमोर उभं राहायचं आणि सात वेळेस अशी त्याची नजर काढायची. सात वेळेस ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणत सात वेळेस हा मंत्र मानायचा आणि सात वेळेस ते नारळ फिरवायचं, सात वेळेस हा मंत्र म्हणायचा. सात वेळेस फिरून एका टप्पूत तो नारळ खाली फोडायचा आणि लगेच तो उचलायचा, कुठेतरी लांब फेकून यायचा, जेणेकरून कोणाच्या पायाखाली वगैरे ओलांडण्यात आला नाही पाहिजे. जातवेळेस मागं फिरून बघायचं नाही, कोणाला बोलायचं नाही, पायात चप्पल पण घालायची नाही. आणि तो फेकून आले की मागं परत सेम मागं फिरून बघायचं नाही, सरळ घरी यायचं. घरात प्रवेश करायच्या अगोदर पायावर पाणी घ्यायचं, नंतर घरात प्रवेश करायचा. असा घराचा उतारा तुम्ही दर अमावस्याला काढू शकता, घराची नजर काढू शकता. सेम आपल्या गाड्यांचं पण तसंच करायचं, कारण आपल्या घरामध्ये जे काही वाहनं आहेत त्या वाहनाची पण नजर काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण गाड्या कुठेही फिरतात, काही ओलांडण्यात येतं गाड्याच्या चाक, ते गाड्यांचे सुद्धा तुम्ही सेम अशी नजर काढू शकता तुमच्या घरी गाड्या असतील तर. त्याच्यानंतर घरातल्या व्यक्ती आजारी असेल, एखादा व्यक्ती आजारी असेल आणि त्याचं पण सतत दुखत असेल की हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही थकला आहात, हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्याला फरक पडत नाही, किंवा एखाद्या व्यक्तीला बाहेरची काहीतरी बाधा आहे, तो घरामध्ये व्यक्ती चिडचिड करतो किंवा घरामध्ये सतत भांडणं त्या व्यक्ती करतो, तर विनाकारण घरामध्ये किरकिर होत असेल त्या व्यक्तीमुळे, तर त्या व्यक्तींची सुद्धा सेम अशी नजर तुम्ही काढू शकता. काय करायचं, त्या व्यक्तीला खाली बसायला लावायचं आणि सेम नारळ घ्यायचं, शेंडी काढून एक नारळ घ्यायचं आणि सात वेळेस त्या व्यक्तीची ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणूनच त्याचा उतारा करायचा, त्या व्यक्तीचा उतारा काढायचा आणि नारळ फेकून द्यायचं. सेम पाच सात अकरा अमावस्या असे उप हे उपाय तुम्ही नक्की करा. तुमच्या घरामध्ये जर हे असे असा व्यक्ती आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीची सेम अशी पाच सात अमावस्या तुम्ही नजर काढा, बघा खूप जास्त फरक तुम्हाला पडेल आणि फरक जाणून येईल तुम्हाला, कारण हे उपाय खूप जास्त प्रभावी आपल्या घरामध्ये ठरतात आपण जर सतत जर करत राहिलं तर. आणि खूप जास्त दोष असेल तर तुम्हाला प्रत्येक अमावस्याला हे तुम्हाला उपाय करावे लागतील. सगळ्यांनी हे उपाय करायचे आहे अमावस्याला एकोणतीस तारखेला. तर I hope आजचा व्हिडिओ कळाला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.